अरे सगळी मेंबर आली की.
आली की ठीक आहे. मग मी ना सर हे शेअर करतोय जरा.
दिसायला लागले आता.
अरे नाही.
व्हेरी. प्रथम नियम आहे की प्रश्न संचालकाचा निर्णय अंतिम असेल. दुसरा नियम आहे की पहिला नियम विसरायचा नाही.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
बरोबर.
झालो खरेच धन्य ऐकतो मराठी.
करेक्ट.
धर्मपंथ जात एक जाणतो मराठी.
करेक्ट.
एवढ्या जगात माय मानतो मराठी.
परफेक्ट, एकदम परफेक्ट.
पुन्हा सागऱ्या तर
आई शपथ.
प्लेलिस्ट.
इरावती हर्षे क्ष कर्वे.
इरावती कर्वे.
अरे कोणी बोललं मध्ये?
त्यांना एकाने कोणीतरी विचारलं की स्टेप्सचे मार्क मिळतील का, जसं तू म्हटला, तर ते म्हणे की हे गणित आहे म्हणे, मुजरा नाहीये म्हणे.
हे माहिती आहे का ही ट्रिव्हिया? इरावती कर्वेंचं दुसरे कोण होते? केशव धोंडो केशव कर्वे.
धोंडो केशव कर्वे ना.
म्हणून जोड्या लावायचा प्रश्न आहे हा.
बरं,
सिम्पल आहे. इकडे डावीकडे आहे ते खरे नाव, उजवीकडे आहे ती टोपण. अध्यक्ष बराक ओबामा यांनी 2025च्या आपल्या आवडलेल्या गाण्यांच्या यादीत एक 735 वर्ष जुन्या मराठी रचनेचा समावेश केला आहे.
वाव.
श काय? आणि त्यांच्या मित्रांना श म्हणजे तर्खडकर काळे मॅकमिलन पळून पिऊन सुद्धा इंग्रजी हॉटेलात चहा मागवता आला नाही.
आला नाही.
ओजस, काही प्रश्न आहे?
नाही, हिंट ब्लॉक करा.
Hint
Hint block. Okay, very good, brilliant, well done. क्ष हा शब्द पर्शियन भाषेतील एका शब्दावरून आला आहे, त्याचा अर्थ अग्रणी किंवा नेता असा.
मी म्हणणार होतो
अरे यार, मी सांगणारच होतो. परत परत चान्स मिळेल का?
पेशवा म्हणणार होतो
नाही,
मी म्हटलं होतं ना जास्ती विचार करू नका. काय बोलला हा? ओजस काय बोलला?
भारती. भारती
भारती म्हणाला.
नाही नाही, पुढे जाणार तन्मय.
भक्ती बरोबर इनामदार.
अरे वा.
Well done. भक्ती बर्वे ना.
आहेत. प्रमुख भूमिकेमध्ये पुलं देशपांडे, कथा, पटकथा, संवाद, संगीत दिग्दर्शन पुलं देशपांडे, दिग्दर्शक पुलं देशपांडे. हा कुठला सिनेमा, कुठला पिक्चर?
अरे नागपूर नागपूर प्रश्न एकदम सोपे येतात हा.
आता
Infinite bounds takes care of it.
Infinite, if it is on Wikipedia then it has to be true.
Correct.
आमचे मराठीचे मास्तर आठवले. संदर्भासहित स्पष्टीकरण मध्ये पूर्ण काढला असता आम्हाला.
ओके, I think झाले 18 प्रश्न सगळे झाले आहेत आणि गुणांची संख्या सांगून देऊ तू अभिजित.
फक्त पहिले तीन सांगा.
कशाला कशाला उगाच राहू द्या की.